मी आज चालली आहे अक्कलकोटला आणि दीक्षित काका आहेत, तर त्यांनीही म्हणजे दर्शनासाठी दर महिन्याला अक्कलकोट ट्रिप काढतात आणि त्याचसोबत मला असं वाटलं की सगळ्या आजी आजोबांना घेऊन जावं, त्यामुळे जे चालू शकतात अशा आजोबांनाच घेऊन चाललो आहे. कारण जे खूप गुडघे दुखतात किंवा चालता येत नाही अशा व्यक्तींना नेणं फार अवघड असतं, कारण गर्दी खूप असते. अशा वेळेस पॉसिबल होत नाही सगळ्यांकडे लक्ष देणं. तर या मी म्हणजे मला जेवढा प्रयत्न करता येतो तेवढं मी नक्कीच करत असते. पण आज आमचे मोजकेच 4 ते 5 मेंबर आम्ही चाललो आहोत. देवदर्शन सुद्धा होईल आणि स्वामींच्या भक्तीसाठी तर सगळेच अससलेले असतात आणि मलाही असं प्रत्येक महिन्याला वाटतं की कधी मी दर्शनाला जातीये. तर मला तर खूप लेट झालं आहे. काकांनी मला 6:30ला बोलवलं होतं, थोडं लेट झालं मला, एक साधारणतः 15 मिनटं लेट झालं आहे आणि सगळेजण बसमध्ये वाट बघतायत, तर मी चालली आहे आणि नक्कीच तुम्ही या दर्शनाला भेटूयात आपण. धन्यवाद. आज श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आज सर एक स्वामींचा आलेला अद्भुत आपल्याला अनुभव सांगणार आहे आणि आम्हाला तो ऐकायला नक्की आवडेल.
श्री स्वामी समर्थ. मला तसं बघायला गेलं तर अक्कलकोट स्वामी समर्थांविषयी ओढ तेव्हापासून लागायला लागली. ह्याच्या अगोदर फक्त मी फक्त स्वामी समर्थांचं नाव ऐकून होतो, पण जसं देऊळबंद पिक्चर पाहिला आणि मनामध्ये स्वामी समर्थांविषयी भावना जागरूक झाली, तिथपासनं स्वामी समर्थांचा <clears throat> मी भक्त झालो असं म्हणायला काय हरकत नाही. आणि नुकताच एक आलेला अनुभव याचा मी तुम्हाला मनोगत सांगतो की मी रत्नागिरीला चाललो होतो. रत्नागिरीला जाता जाता एके ठिकाणी थांबलो. मी एके ठिकाणी थांबलो होतो. त्या ठिकाणी मग गाडीची चावी माझी आतमध्ये राहिली आणि गाडी लॉक झाली. गाडी लॉक झाल्यानंतर मला खूप राग आला होता, मनस्थिती खूप चिडचिडी झाली होती. पण त्या क्षणी मी थोडंसं मनाला सांगितलं की शांत राहा, स्वामी आहेत पाठीशी. आणि नुकताच मी दत्त दिगंबर मंदिरात जाऊन आलो होतो आणि गाडी लॉक झाली होती, पण चिडचिड झाली. पण तशा सिच्युएशनमध्ये एक व्यक्ती आली, त्यांनी माझ्या गाडीची चावी विदाऊट गाडीला इजा न करता गाडीची चावी काढून निघून दिली. आणि त्या माणसाचे आभार मानसपर्यंत तो माणूस दिसेनासा झाला. म्हणजे एक प्रकारे स्वामीजी येऊन गाडी अनलॉक करून निघून गेले आणि मला स्वामींचा एक प्रकारे अनुभूती आली. हा माझ्यासाठी खूप अविस्मरणीय प्रसंग आहे. म्हणजे शांत राहणं आणि येणाऱ्या प्रसंगाला कसं सामोरं जाणं हे शिकावं तर या स्वामींच्या माध्यमातून मला आलेला अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आजचा योग, गाडीत बसायचा आजचा योग पण सांगा.
आणि आजचा योग पण असाच की एक मी नेहमी गाडीला अक्कलकोटला जाण्याचा माझा मानस असतो. मी उपासना करत असताना दरवेळी स्वामींना म्हणायचो की मला आपल्याकडे यायचं अक्कलकोटला, पण योग आल्याशिवाय किंवा स्वामींनी बोलवण्याशिवाय येत नाही, येणं होत नाही. बस माझ्याकडे गाडी आहे, कार आहे, पैसा आहे, पण म्हणतात ना बोलावणं आल्याशिवाय नाही. असंच परवाच्याला मठामध्ये गेलो होतो स्वामींचरणी, तपस्वी गुरुजींच्या महाराजांच्या मठामध्ये, सदाशिव पेठेमध्ये. तिथं बोलता बोलता मी असं सहज म्हणलं की मला जायचं आहे पण मला योग येत नाही. तत्क्षणी तिथल्या गुरुजींनी, आपले रायरीकर गुरुजींनी दीक्षित सरांना फोन लावला आणि म्हणे जायचं आहे का या रविवारी, तुम्हाला निघायचं आहे, मला काय माहीत नाही, तुम्हाला जायची पण व्यवस्था, गाडीने जायचं नसेल तर तुम्हाला बसने जाण्याची व्यवस्था करतो, एका दिवसात जाऊन येता येईल, बघा आहे का तयारी, असं म्हणले.
राहील का?
आणि क्षणार्धात मी तिथनं फोन लावला आणि योगायोग असा की केवळ 3 सीट शिल्लक होती आणि मला 3च सीट अपेक्षित होती. अन्यथा जर का ती जर वेळ चुकली असती तर मला आज स्वामींकडे जाता पण आलं नसतं. पण योग म्हणायचा आणि स्वामींचं बोलवणं आलं म्हणायचं आणि आज मी मार्गस्थ होते स्वामीचरणी जाण्यासाठी. श्री स्वामी समर्थ. हा एक चांगला अविस्मरणीय अनुभव आहे माझ्या.
श्री स्वामी समर्थ. आणि खरोखरच आज दीक्षित काकांमुळे आम्हाला म्हणजे प्रत्येक वेळेस योग येतो आणि त्यासाठी जाण्याची पण इच्छा पाहिजे. आणि माझाही तसाच अचानक योग आला, म्हणजे असं काही ठरवलं नव्हतं. आणि 2 दिवसापूर्वी आश्रमामध्ये स्वामींची स्थापना केली, नवीन मूर्ती आपण तिथे आणली. दीक्षित काकांनीच ज्या कारखाना आहे तिथून आम्ही ती मूर्ती परचेस केली. आणि तेव्हा म्हणे माझी असं मी अरेंज करतोय, म्हणजे त्यांच्या महिन्यातनं 2 ट्रिप असतातच. पण पटकन आम्ही हो म्हणले मी, कारण मी अगदी प्रत्येक महिन्याला जायला आतुरलेली असते की कधी एकदा दर्शनासाठी जातीये. मग माझ्या आधीच आमचे खरवंडीकर काका, दत्तात्रय काका सगळेजण तयार झाले होते की आम्ही पण येणारच आहोत. म्हटलं चला, मग ह्यांच्यासोबत येण्याचा पण योग आला आणि दर्शनाचा पण, कारण ह्यांच्यासोबत जाणं आणि त्यांच्यासोबत राहणं, मला ज्येष्ठ नागरिकांसोबत वेळ घालवणं हे फार इम्पॉर्टंट वाटतंय. कारण रोजच सगळेजण भेटत असतात, पण आज प्रवास सोबत करताना छान वाटतंय आणि तेही आम्ही दर्शनासाठी, त्यासाठी मला दीक्षित काकांचेच आभार मागायचे. आणि श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना एवढे छान अनुभव आहेत आणि अद्भुत अनुभव आहेत की खरोखर आज स्वामींमुळेच आज आपलं हे सगळं जे काही रुटीन आयुष्य जगतोय सुंदर असं, स्वामींची कृपा आहे बस. श्री स्वामी समर्थ. आज खरवंडीकर बाबांना स्वामींची उपमा मिळाली आहे. <laughs> कारण खरवंडीकर बाबा स्वामींसारखे दिसतात असे दीक्षित काका बोलले आणि खरोखर त्यांचं फेसलुक तसंच आहे, हो ना? <laughs> आणि त्यांना स्वामींची उपमा दिली कारण त्यांचा फेस कट थोडासा स्वामींसारखाच दिसतो.
तर आता आम्ही नाश्त्याला थोड्याच वेळात पोहोचणार आहोत. नाश्त्यासाठी थांबणार आहे, कारण सकाळी काहीच न खाता निघालो. लवकर निघायचं होतं, पण थोडंसं मलाही उशीर झाला आणि काही मेंबरला पण उशीर झाला. तर 6च्या जागी आम्ही 7ला पुण्यातनं निघालो. आता थोड्याच वेळात पोहोचू दर्शनासाठी, पण थोडंसं पोटपूजा पण केली पाहिजे आता, नाही का? आम्ही आता टेंभुर्णीच्या पुढे आहोत, थोड्याच वेळात पोहोचू. बाबांनी मस्त नाश्ता वगैरे करून बसलेत, नाही का?
नाश्ता बिस्टा चांगला झाला, एकदम मस्त चहा मस्त झालेला आहे आणि काही त्रास न होता प्रवास चालू आहे.
नाश्ता चहा वगैरे मस्त करून बसलेत. हे महत्वाचं, हे महत्वाचं.
हां हां हां.
कोणताही त्रास न होता असा मस्त. आणि मगाशी दीक्षित काकांनी सांगितलं स्वामींची उपमा दिली आहे ह्यांच्या चेहऱ्याला बाबांच्या.
प्रवास चालू आहे. हां. ही सगळं दीक्षित.
काकांनी अशा प्रकारे सगळ्यांचं दर्शन आमचं स्वामींजवळच अगदी दर्शन घडवलं आहे आणि आम्ही थोड्याच वेळात पोहोचणार आहोत. आणि सगळेजण भरपूर मेंबर आहेत, एक साधारणतः 25 ते 30 लोक आहेत. आणि आश्रमातले आपले 4 मेंबर आहेत. खरवंडीकर बाबा आहेत, मागे संतोष सर आहेत आणि दीक्षित काकांमुळे आज आम्हाला स्वामीचरणी दर्शन खूप चांगल्या प्रकारे मिळणार आहेत. आणि त्याच्यानंतर दत्तात्रय काका सुद्धा आहेत आपल्या शांतीबनमधले. तर दीक्षित काका, एखादा आम्हाला चमत्कार नक्कीच सगळ्यांना ऐकायला आवडेल. आणि असंच या प्रवासामध्ये आपण स्वामींच्याच दर्शनाला चाललो आहोत, तर स्वामींविषयीच एखादा जो त्यांना कधी अनुभव आलेला मोठा असा प्रसंग ऐकायला नक्की आवडेल. सांगा दीक्षित.
श्री स्वामी समर्थ. महाराजांच्या कृपेने आज जे काही आहे, जे काही चाललेलं आहे, जी काही सेवा चालू आहे, ते महाराजांच्याच कृपेने चालू आहे. तर मला महाराजांनी दिलेले अनुभव मला सांगायला आवडेल. श्री स्वामी समर्थ. ज्यावेळेस जीवनात माणूस वैतागून जातो त्यावेळेस महाराज पाठीशी असतात, हे सत्य आहे. कारण 1984 साली ज्या काही घटना माझ्या आयुष्यात घडल्या की जगायलाच नकोय, त्यावेळेस स्वामींनी माझा हात धरला. त्यावेळेस इतके इतके काही चमत्कार झाले. मन मी न चुक म्हणजे चुकून अक्कलकोटला गेलो, मला माहीत नाही अक्कलकोटमध्ये स्वामी आहेत. बस चुकली, बसमध्ये मी बसलो, डायरेक्ट ती बार्शी ते अक्कलकोट गाडी गेली. त्या त्या तिथे स्वामींचा मला वास्तव्य होतं हे देखील मला माहिती नाही आहे. चुकून गेल्यामुळं माझ्या आयुष्यात महाराजांनी कलाटणी आणली. त्याच्यासाठी त्यावेळेस उन्हाळा पण होता आणि चुकून अक्कलकोटला उतरल्यामुळे महाराजांचं तिथं वास्तव्य होतं. महाराजांचं दर्शन घेतलं आणि माहीत नाही महाराजांनी काय सोय केली माझी. तिथे मी महाराजांच्या वास्तव्यामध्ये 3 वर्ष 3 महिने राहिलो. 3च महिने महाराजांनी सोय केली होती माझी जेवणाची, राहण्याची. त्यानंतर महाराजांनी काय साक्षात्कार दिला माहीत नाही आहे. तिथून जे पुण्यामध्ये आलो, पुण्यामध्ये माझं वास्तव्य झालं. शून्यामध्ये राहणारा माणूस, फुटपाथवर झोपणारा माणूस, सर्व काही असताना सर्व काही नको म्हणून जाणारा माणूस, तो एकमेव मला महाराजांनी घडवला असणार. कारण सेवा करायची असेल, पुढची सेवा जी असेल महाराजांची किंवा सगळ्यांना दर्शनाची सेवा जी करून घ्यायची असेल, त्यासाठी महाराजांनी मला तो चमत्कार दिला असेल. तर या पद्धतीने पुण्यामध्ये वास्तव्य झालं. पुण्यामध्ये माझं घर झालं, गाडी झाली. ज्या गोष्टी मला अनपेक्षित होत्या त्या सर्व काही घडल्या. फुटपाथवर मी राहिलेलो माणूस आहे. पुण्यामध्ये आल्यानंतर फुटपाथवर झोपलेलो होतो. तर 90 साली माझं लग्न झालं. त्यानंतर कन्यारत्न अक्कलकोटपर्यंत मी सांगू शकतो, इतके महाराज माझ्याबरोबर आहेत. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज, हा राजेराई मठ आहे. राजेराई मठ. आता इथे जेवणासाठी आपण थांबलो आहोत आणि आता थोड्याच वेळात मेन वटवृक्षाच्या इथे पण जाणार आहे, कारण आत्ता इथे आम्ही महाप्रसादासाठी थांबलो आहे.
राजेराई मठात आलो आहोत आणि महाप्रसाद खूप छान आहे इथे. शेंगदाण्याची चटणी, खिचडी, शिरा आणि मटकीची भाजी की जे आपल्याला हॉटेलमध्ये पण भेटणार नाही, त्याच्यापेक्षाही खूप छान महाप्रसाद आहे. कारण मेन वटवृक्षाला अजून जायचं आहे, कारण तिथे गर्दी आहे. दत्तात्रय काका जेवायला बसले आहेत, खरवंडीकर बाबा जेवायला बसले आहेत आहोत आणि जेवणाची क्वालिटी अगदी उत्तम आणि खूप छान होती. खूप चांगल्या प्रकारे सर्व्हिस इथे मिळाली आणि स्वामींचा आम्हाला महाप्रसाद लाभला. जेवणाची क्वालिटी एकदम उत्तम.
महाराजांचे प्रसाद आहे, महाराजांचा.
महाप्रसाद, महाराजांचा प्रसाद खूप छान आणि चांगली टेस्ट होती.
आणि महाराजांनी बोलवले, आपण खाली चाललोय.
खरंच आहे, टेस्ट खूप छान होती. लापशी, खिचडी, चपाती आणि
आमटी, शेंगदाणे चटणी,
शेंगदाण्याची चटणी, सोलापुरी, खूप छान महाप्रसाद होता. भरपूर गर्दी आहे, पण मेन वटवृक्षाच्या इथे गेलो असतो तर त्याच्यापेक्षा जास्त गर्दी असते. तर त्यामुळे दीक्षित काकांनी आम्हाला इकडे आणलं आणि इथे राजेराई मठात आलोय. छान दर्शन झालं आणि आल्या आल्या महाप्रसाद मिळाला, हे महत्त्वाचं, कारण सगळ्यांना भूक लागली होती आणि भुकेची वेळ पण झाली होती. पण आल्या आल्या आम्हाला महाराजांचा महाप्रसाद मिळाला, तेही खूप टेस्टी आणि चांगला होता. तर सहात आलो होतो आणि खूप छान प्रकारे दर्शन झालं आमचं. आणि आल्या आल्या अगदी गरम गरम असा महाप्रसाद स्वामींच्या कृपेने मिळाला.
चालू आहे आणि धडधाकट चालू आहे.
हां,
मला काही त्रास झालेला नाही आहे.
आणि छान आमचे खरवंडीकर बाबा कोणताही त्रास न होता अगदी मस्त आले आणि प्रवास खूप छान झाला.
हां, छान झाला.
आल्या आल्या स्वामींच्या कृपेने खूप छान महाप्रसाद मिळाला.
हां,
हां,
दोन तीन ठिकाणी जायचे ना आपलं.
7 ठिकाणं आहेत स्वामींची, आपल्याला 7 ठिकाणं जायचं आहे.
अजून 4 ठिकाणं आहेत. ते मेन वटवृक्ष आहे, तिथं तर खूप गर्दी असते.
सगळ्या ठिकाणी जायचं तुम्हाला काका, हे करता येईल.
हां,
महाप्रसाद छान होता ना मठातला.
हे भाऊ, माझ्या लगीन मला हात धरून आणले, फोटो काढणे माझ्या.
आम्ही आता खंडोबा मंदिरात चाललो आहोत, कारण बस आतमध्ये जात नाही, त्यामुळे रिक्षाने चाललो.
आता.
आम्ही आलो आहोत खंडोबा मंदिरात.
जायचंय ना?
हो हो,
हं.
लावायचंय? जाऊ दे. इथे स्वामी 22 वर्ष राहिले निवासाला. विहीर आहे मागे, त्या विहिरीला पाणी नव्हतं, त्यांनी तिथे लघुशंका केली आणि त्या विहिरीला पाणी आलं.
अच्छा अच्छा अच्छा, बर,
इकडे मागे विहीर आहे.
चमत्कारच आहे तो.
चमत्कार आहे. आम्ही आलो आहोत आता चोळप्पाच्या वाड्यात, जिथे स्वामींचा निवास 22 वर्षाचा होता.
फोटोमध्ये त्या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांची समाधी. वरच्या बाजूला कोनाड्यात तिथं खंडोबा आहेत, त्यांची दोन बायका आहेत, माळसाई माणे. इकडच्या साईडला शिवलिंग तुम्ही बघू शकता तिथं, तर तिकडं गणपती आहे. स्वतः स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना तिथं आपले पाहुणे म्हणून स्थापना केलं, पाहुणे म्हणून त्यांना वरचं स्थान देऊन ते स्वतः खाली विराजमान झाले. असं स्वामींच्या समाधीला 147 वर्ष पूर्ण. हे मूळ स्थान आहे चोळप्पा महाराज.
श्री स्वामी समर्थ.
सगळे डोकं टेकवा, डोकं.
हो, कोटी.
घरामध्ये महाराज 1857 ला पहिल्यांदा आले. 21 वर्ष ह्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांनी नित्य निवास केलं. 21 वर्ष स्वामी समर्थ महाराजांनी ह्या घरामध्ये राहिले. हे जे वाडा आहे ना, हा एक वाडा, बाजूचा एक वाडा आहे, अजून तिथं तुम्ही मंदिरात जाऊन आला त्या ठिकाणी 3 वाडे होते चोळप्पा महाराजांचे. ह्या वाड्यामध्ये स्वामी समर्थ महाराज 21 वर्ष राहिले. 21 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये स्वामी समर्थ महाराजांनी वापरलेले या ठिकाणी वस्तू आहेत. त्या ठिकाणी हुक्का आहे, जर तुम्ही बघितलात ना तिथं हुक्का आहे. ते हुक्का स्वामी समर्थ महाराजांना जे अक्कलकोटला पहिल्यांदा आल्यावर पहारेकरी होते मुसलमानचे, ते महाराजांची चेष्टा केली, रिकामा हुक्का दिला. त्या हुक्कामधनं स्वामी समर्थ महाराजांना धूर काढून दाखवा म्हणाले. मग त्यावेळेस स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोट गावामध्ये पहिला चमत्कार दाखवला. त्या रिकामा हुक्क्यामधनं स्वामी समर्थ महाराजांनी धूर दाखवलं काढून त्यांना. त्यावेळेस त्या व्यक्तींनी स्वामी समर्थ महाराजांना हा जो कपनी आहे स्वामी समर्थ महाराजांना भेट वस्तू म्हणून दिलेला आहे. अजून हा जो अंगराका आहे ना, हा स्वामी समर्थ महाराजांनी वापरलेला आहे.
अंगरगा.
त्यावर उर्दू भाषेचा लेख लिहिलेला आहे. अजून तिथलं जे रुद्राक्षमाळ हे स्वतः स्वामी समर्थ महाराजांनी वापरले. बाकीचे हे त्रिशूल, डमरू, खडग, अजून हे रक्तचंदनाचे पादुका हे स्वतः स्वामी समर्थ महाराज जेव्हा मेण्यात फिरत होते त्यावेळेस त्यांनी ते वापरलेली पादुका आहेत. मग हे स्वामी समर्थ महाराजांचे 3 ओरिजिनल फोटो आहेत जे कोडॅक कंपनीनी भारतामध्ये आल्यानंतर पहिल्यांदा काढले. ते स्वामी समर्थ महाराजांनी लपून छपून फोटो काढत होते अगोदर. मग त्यावेळेस ते माकडाचं हे कुठल्या तरी प्राण्यांचं असं येत होतं. मग ज्यावेळेस त्यांनी परमिशन घेतलं स्वामी समर्थ महाराजांकडनं, मग त्यावेळेस स्वामी समर्थ महाराजांनी फोटो दिले. ते चोळप्पा महाराजांच्या घरात एक, सोलापूरमध्ये एक, अजून एक वटवृक्ष मंदिरमध्ये, असे हे स्वामी समर्थ महाराजांचे 3 ओरिजिनल फोटो आहेत. बाहेर जे विहीर आहे त्या विहिरीमध्ये पाणी नव्हतं. त्या विहिरीमध्ये ज्यावेळेस महाराज पहिल्यांदा आले त्यावेळेस पाणी नव्हतं. मग त्यावेळेस महाराजांनी त्या विहिरीला लघुशंका.
या स्क्वेअरमध्ये पाऊल ठेवू नका कोणी.
आम्ही आलो आहोत बाळप्पा मठामध्ये. इथे ज्या चौकोनी स्क्वेअर केलेले आहेत तेथे आम्ही आलो आहोत बाळप्पाच्या मठामध्ये. इथे गोशाळा आहे. त्या गोशाळेमध्ये किती छान नावं दिली आहे. हरिप्रिया, विष्णुप्रिया, रेणुका, नंदिनी. अशा प्रकारे गोशाळेची इथे सेवा केली जाते. आणि खरोखरच किती त्यांचं पण नशीब आहे की अशा ठिकाणी आज आपला सांभाळ केला जात आहे या गोशाळेमध्ये. हे इथली जी जनावरं आहे स्वामींच्या कृपेने किती हेल्दी, सुदृढ दिसत आहे, स्वच्छ, क्लीन. ह्या गोशाळेमध्ये ना असा थोडाही वास येत नाही आहे की आपण एखाद्या ठिकाणी गेलो तर त्या गोशाळेमध्ये किंवा गोठ्यामध्ये वेगळाच वास येतो. इथे एवढं शेजारी गोबर ठेवलं आहे तरी पण कोणताच वास येत नाही आहे. ही परमेश्वराचीच लीला असं म्हणावं लागेल. ही सगळी ठिकाणे स्वामींची जाऊन आलो आणि आता शेवटचं जे आहे ते वटवृक्ष.
वटवृक्षाकडे पोचलेलो आहोत आम्ही.
येस, वटवृक्षाकडे पोहोचलो आहे. 86 खरवंडीकर आजोबा एवढे न थकता, न कुठेही स्टॉप घेता छान प्रकारे चालत चालत, आणि आमचे सर पण न थकता <laughs>
लागायचंय. स्वामी समर्थ.
स्वामींच्या दरबारात आलो की एनर्जी येते आणि थकत नाही. कुणी 100 वर्षाचा असला तरी पण.
तुझ्या नामात रे गोंधळा, तुझ्या नामात रे गोंधळा,
आतमध्ये खूप गर्दी होती. आम्ही दर्शन घेऊन लगेचच बाहेर आलो आणि दर्शन झालं आणि आम्ही आतमध्ये बसलो होतो. असं वाटतं खरंच महाराज आपल्या पाठीशी आणि डोक्यावर हात फिरवत आहे. इंटेरियल आता मंदिराचं जे केलंय ना, एक अशी ऊब आणि इतकी पॉझिटिव्ह एनर्जी जाणवती ना आतमध्ये मंदिरात, भयानक. खरंच लाभ घ्या, घेतला नसेल तर. खूप छान दर्शन झालं, खूप छान, खूप प्रसन्न.
प्रसन्न वाटलं सगळं.
आणि मी माझा स्वतःचा अनुभव सांगते, इतकं छान मला फील आलं की एक प्रकारे मला खरंच असं वाटलं की महाराज डोक्यावरनं हात फिरवत आहे आणि हात असा डोक्यावर आहे असं खरंच वाटलं. श्रद्धेचा किरण म्हणजे स्वामी समर्थांचे चरण. श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे आमचं स्वामींचं दर्शन झालं आणि अक्कलकोटवरनं आम्ही रिटर्न आलो. रिटर्न येता येता थोडीशी भूक लागली होती, कारण सोमवारचे उपवास लागणार होते, म्हणून आम्ही छान गावरान मेवा म्हणून भाकरी घेतली सोलापुरी आणि सोलापुरी चटणी घेतली. तर या सगळेजण खायला. काका तुम्ही पण खा. आणि खूप छान दर्शन झालं सगळ्यांचं.